आत्करगाव जो जिल्हा परिषद वार्ड आहे त्यामध्ये शिवसेना एवढी तुल्यबल आहे, एवढी मजबूत संघटना असूनसुद्धा जर आपल्या पक्षाकडून जर बी जे पीला तिकीट दिलं जातं आहे तर ह्याच्या अगोदर ज्यांच्या विरोधात आम्ही काम केलं आहे त्याच लोकांचं ह्यावेळेस आम्ही काम का करावं? एक सर पक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्याला जर विचारत नसेल, जर पक्ष लक्झरी कार आणि मोठा बंगला यांनाच जर विचारात घेत असेल तर सर्वसामान्य कार्यकर्ता हे होऊ घातलेल्या निवडणुकीत काय करू शकतं आणि काय करून देईल याची ब दखल तुम्हाला निवडणुका झाल्यानंतर समजेलच. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी युवा सेना संपर्क प्रमुख पंचायत समिती सासगाव या पदावरती कार्यरत होतो. गेल्या तीन वर्षापासून मी पक्षाचं प्रामाणिकपणे काम करतो आहे. पण आता आपण बघितलं लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका येऊ लागल्यात, पडघम वाजायला लागलेत निवडणुकीचे. पण आता मी प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून मी काम करत असताना मला बाहेरच्या लोकांकडून किंवा असं दुसऱ्या व्यक्तीकडून मला समजतं आहे का माझ्या गावामध्ये एखादी उमेदवारी डिक्लेअर होते आणि ती उमेदवारी डिक्लेअर होत असताना मला कुठल्याही प्रकारचं विश्वासात घेतलं गेलं नाही आहे किंवा मला पक्षाचा एक चांगला कार्यकर्ता किंवा पक्षाचं पद असल्यामुळे मला कुठल्याही प्रकारची पक्षाकडून कोणती विचारपूस केलेली नाही आहे का बाबा तुमच्या गावामधून आम्ही अशी अशी उमेदवारी देतो आहे, ह्या पक्षाची उमेदवारी फायनल होते. आज जवळजवळ नव्वद टक्के उमेदवारी फायनल झाल्यानंतर मला समजतं आहे का आश बी जे पी कडून बी जे पीच्या तिकिटावरती तुमच्या गावातून ही उमेदवारी फायनल होत आहे. पण मला पक्षाने कुठलीच कल्पना दिलेली नाही आहे आणि पक्षाचा कुणाचा मला फोनही आलेला नाही का अशी अशी उमेदवारी आपली फायनल होते म्हणून. जर मग मी प्रामाणिकपणे काम करून पक्षाचं काम क विधानसभेलाही प्रामाणिकपणे आम्ही केलं आहे, लोकसभेला केलं आहे, विधानसभेला आम्ही चांगल्या प्रमाणाचं लीड आमदार साहेबांना दिलं आहे. म्हणजे मी प्रामाणिकपणे काम करतो आहे, माझ्यासोबत कार्यकर्ते चांगले आहेत, आमची टीम चांगली काम करते, आम्ही सगळं काम चांगलं करत असतानासुद्धा जर आम्हाला कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्हाला पण आमचं अस्तित्व निर्माण करणं गरजेचं आहे. म्हणूनच आम्ही हा एक नाराजीचा राजीनाम्याचा मी एक लेटर आमच्या तालुका अधिकाऱ्यांकडे मी माझा सुपूर्द केलेला आहे. आता आपण आमचं बोलणं चालू आहे. आता मला असं समजतंय का आपल्या प जे आत्करगाव जो जिल्हा परिषद वार्ड आहे त्यामध्ये शिवसेना एवढी तुल्यबल आहे, एवढी मजबूत संघटना असूनसुद्धा जर आपल्या पक्षाकडून जर बी जे पीला तिकीट दिलं जातं आहे तर ह्याच्या अगोदर ज्यांच्या विरोधात आम्ही काम केलं आहे त्याच लोकांचं ह्यावेळेस आम्ही काम का करावं? एक सा एक कडवट कार्यकर्ता, एक शिवसेनेचा जुना कार्यकर्ता म्हणून माझ्या मनाला ही खंत वाटली आहे का मी शिवसेनेचं काम करत असताना माझ्याकडे एवढी मोठी लोकं आहेत, एवढी मोठ्या लेवलची काम करणारी माझ्या संघटनेत माणसं असतानासुद्धा एक बी जे पीच्या तिकिटावरती दुसरा उमेदवार दिला जातो आहे, तर मग मला तरी ते योग्य वाटलं नाही आहे. म्हणून आम्ही निर्णय घेतला आहे का पक्षाला जर पक्ष आपल्या तिकिटावरती एखादा उमेदवार देत असेल तर आम्ही काम करायला तयार आहेत. जर पक्ष जर दुसऱ्या माणसाचा, दुसऱ्या तिकिटाच्या उमेदवाराचा जर विचार करत असेल तर आम्ही येणाऱ्या काळात आम्ही आमचा स्वतःचा काहीतरी विचार वेगळा करायच्या मार्गावर आहोत. माझ्यासोबत असंख्य कार्यकर्ते जोडले गेलेले आहेत, कारण मी जसं मला राजकारण समजायला लागलं, गेले सतरा वर्षापासून मी राजकारणात सक्रिय आहे, तर त्यामुळे मला आ- असंख्य कार्यकर्ते जोडलेले आहेत आणि माझ्यासोबत मी एकटा नव्हे तर असंख्य कार्यकर्ते माझ्यासोबत यायला तयार आहेत आणि मी जी भूमिका घेईल त्या भूमिकेवरती माझ्यासोबत ठामपणे उभे राहायला माझ्यासोबत असंख्य कार्यकर्ते आहेत. जर पक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्याला जर विचारत नसेल, जर पक्ष लक्झरी कार आणि मोठा बंगला यांनाच जर विचारात घेत असेल तर सर्वसामान्य कार्यकर्ता हे होऊ घातलेल्या निवडणुकीत काय करू शकतं आणि काय करून देईल याची ब दखल तुम्हाला निवडणुका झाल्यानंतर समजेलच.